नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Uddhav Thackeray गटाचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांचा आणि सभ्य भाषेचा गेल्या काही वर्षांमधला संबंध पूर्णपणे तुटलेला आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की संजय राऊत यांच्याबद्दल आम्हाला आता काही ऐकायचं नाही आहे, त्यांच्या संदर्भात कोणताही व्हिडिओ बनवू नका, त्यांच्याबद्दल काही बोलू नका. पण अर्थात आपण किती डोळे मिटले, किती कान बंद करून घेतले तरी देखील या घटना घडत असतातच. आणि विशेषतः आत्ताच्या निवडणुकीच्या काळामध्ये सगळीकडे प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. सगळीकडे प्रत्येक उमेदवार जो आहे तो विविध ठिकाणी रॅली काढतोय, सभा घेतोय, त्यासोबत अनेक नेते जात आहेत आणि त्यामुळे एकूणच सगळं निवडणुकीचं वातावरण आहे. अशा ह्याच्यात आरोप प्रत्यारोप होत आहेत, आपला उमेदवार कसा योग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न होतोय. आणि त्याच वेळेला संजय राऊत यांनी अमरावतीत केलेलं भाषण जे आहे ते एक चर्चेचा विषय बनलेला आहे. बघायला गेलं तर संजय राऊत यांची गेल्या काही वर्षातली भाषा जी आहे ती ज्या पद्धतीने आपल्या समोर आलेली आहे, अनेक पत्रकार परिषदा असतील, सभा असतील, भाषणं असतील, या प्रत्येक ठिकाणी त्यांच्या भाषेचा स्तर वारंवार घसरत चाललेला आहे. म्हणजे अनेक वेळेला मीडियामध्ये आपण पाहतो की जीभ घसरली हा शब्द प्रयोग केला जातो. संजय राऊत यांच्याबाबत तर आता जीभ घसरली असंही म्हणता येत नाही, जीभ आता लोळायला लागलेली आहे जमिनीवर, अशा पद्धतीने ती भाषा वापरली जाते. म्हणजे पूर्वी एक संपादक म्हणून, लेखक म्हणून संजय राऊत यांनी स्वतःचं एक नाव तयार केलं होतं आणि नंतर जेव्हा ते राजकारणामध्ये उतरले, अधिक ॲक्टिव्ह झाले, अधिक सक्रिय झालेले आपल्याला दिसतात. आणि आता तर मुख्य प्रवक्ते म्हणजे केवळ ठाकरे गटाचेच प्रवक्ते नाही आहेत ते, तर ते काँग्रेसचे प्रवक्ते असल्याप्रमाणे बोलतात किंवा शरद पवारांचेही प्रवक्ते असल्याप्रमाणे बोलतात. पण ते बोलत असताना त्यांची भाषा इतकी खाली गेलेली आहे की त्याच्यामध्ये अचकट विचकट, कधी शिव्यांचा वापर, कधी तिथे पुरुष आहे की स्त्री आहे याचंही भान न बाळगणं हे सातत्याने दिसत असतं. तर अमरावतीमध्ये जो ठाकरे गटाचे उमेदवार आहेत बळवंत वानखेडे, त्यांच्या प्रचारार्थ ते गेलेले आहेत आणि तिथे बोलत असताना त्यांनी ही बळवंत वानखेडे आणि जी समोरची उमेदवार आहे त्यांची लढाई नाही आहे तर ती मोदींविरुद्धची लढाई आहे असं सांगितलं. आणि त्यावेळेला त्यांनी समोरचे उमेदवार म्हणजेच कोण तर नवनीत राणा, जे आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि त्यांच्या उमेदवार आहेत, यापूर्वी सुद्धा म्हणजे आता खासदारच होत्या त्या विद्यमान, आणि त्यांनी आता भाजपतर्फे निवडणूक लढवण्याचं ठरवलंय. तर त्यांच्याबद्दल ठीक आहे, टीका करणं योग्य आहे, त्यांच्या कामाचं काय आहे तुम्हाला आढावा घ्यायचा आहे तो घेऊ शकता, त्यावर टीका करू शकता, पण वैयक्तिक टीका करणं वैयक्तिक टीका करणं हा एक हल्ली ठाकरे गटाचा एक वैशिष्ट्य बनलेलं आहे, ओळख बनलेली आहे की कोणावरही वैयक्तिक त्याच्या शरीरावरनं, त्याच्या कामावरनं, त्याच्या रंगावरनं ही टीका करत राहायची. तशीच ती नवनीत राणांबद्दल संजय राऊत यांनी केली. आता पहिल्यांदा आपण ती ऐकूया काय टीका केली.
आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका.
आता तुम्ही टीका ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीची भाषा संजय राऊत वापरतात. म्हणजे ही आपल्याला ऐकावीशी वाटणारी अजिबात टीका नाही, पण त्याच्यामधनं दिसून येतं की संजय राऊत यांची नेमकी महिलांबद्दलची भूमिका काय आहे. आणि ही काय पहिल्यांदाच ते असं बोलले, चुकून बोललेले आहेत असं अजिबात नव्हे. हे अगदी ठरवून बोलल्यासारखं मनात जी काय भावना आहे एखाद्या समोरच्या महिलेबद्दल ती त्यांनी बोललेली आहे. मध्यंतरीच्या काळात त्यांचा एक ऑडिओ सुद्धा व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये त्यांनी काय भाषा वापरली आपण ऐकलेलं आहे, तुम्ही सर्च करून पाहूही शकता ते, आम्ही काय याच्यामध्ये आमच्या व्हिडिओत दाखवणार नाही. पण ही भाषा त्यांनी नवनीत राणांबद्दल वापरली आणि त्याच्यामागचा राग असण्याचं कारण काय, तर नवनीत राणा कधी काळी मातोश्रीवर म्हणजे मातोश्रीच्या बाहेर आल्या होत्या हनुमान चालिसा म्हणण्यासाठी, मग मातोश्रीचा अपमान झाला, मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला असा काहीतरी दावा करत आता मग त्यांचं आम्ही वाभाडे काढणार, मग त्यांच्याबद्दल काही आम्ही बोलू, वैयक्तिक त्यांच्यावर टीका करू. तर जी टीका त्यांनी केलेली आहे त्यावरनं संजय राऊत यांची प्रवृत्ती लक्षात येते. मग ही प्रवृत्ती जी आहे त्यामुळेच कदाचित कंटाळून ठाकरे गटातल्या अनेक महिला या सोडून गेल्या. मग त्या शिंदेसोबत गेलेल्या असतील किंवा पक्ष सोडला असेल त्यांनी, मग मीना कांबळी असतील किंवा नीलम गोऱ्हे आहेत, मनीषा कायंदे आहेत, अनेक महिलांनी पक्ष सोडला. त्यामागे ही सुद्धा प्रवृत्ती असू शकते की महिलांबद्दलची ही भूमिका एका व्यक्तीची, एका प्रमुख नेत्याची ही जर भूमिका असेल तर अशा पक्षात राहणार कसं आपण, कसं आपण त्याचं समर्थन करणार, कसं त्याचा बचाव करणार, हा प्रश्न कदाचित त्या महिलांसमोर असेल आणि म्हणून त्यांनी सोडला असेल पक्ष. तर अशी सध्याची संजय राऊत यांची स्थिती आहे की ते काय बोलतायत समोरच्या उमेदवाराबद्दल आणि ती महिला आहे त्यांच्याबद्दल काय बोलतायत याचं भानही राहिलेलं नाही. आणि त्यामुळे निश्चितपणे कोणाच्या मनात प्रश्न येईल की संजय राऊत काही नशा करतायत का, काहीतरी घेऊन बोलतायत का, कारण अशी काहीतरी नशा केल्यावर आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय, काय शब्द वापरतोय याचं भान राहत नसतं. हा जर प्रश्न कोणाच्या मनात आला तर तो योग्यच म्हणायला पाहिजे.
म्हणजे ही भाषा त्यांनी या ठिकाणी वापरलेली. आता नेहमीच आपण पाहतो की भारतीय जनता पार्टीतल्या कोणीतरी काय बोललं की लगेच महिलांच्या ज्या तारणहार म्हणून मानल्या जातात, सुप्रिया सुळे असतील, तर त्यांचे त्यांचा काय नेहमी प्रश्न असतो की काय महिलांचा महिलांवर अन्याय चाललेला आहे, महिलांप्रती कशा पद्धतीची भावना आहे, हे लगेच त्यांचं पालुपत सुरू होतं. लगेच त्या पत्रकार परिषद घेऊन किंवा समोर भेटलेल्या पत्रकारांना आपली प्रतिक्रिया देतात. मग आत्ता संजय राऊत यांच्याबद्दल त्यांची काय भूमिका आहे ही मांडली पाहिजे, कारण ही काय साधं सुद्धा हे भाषण नाहीये किंवा ही जी ही जी काय टिप्पणी त्यांनी केलेली आहे नवनीत राणांबद्दल ही काय साधी सुधी टिप्पणी नाही, ही संपूर्ण महिलांना एक प्रकारे अपमानित करणारी टिप्पणी आहे. बरं, नवनीत राणा खासदार राहिलेले आहेत, स्वतः संजय राऊत खासदार आहेत, दोघेही एकाच संसदेमध्ये जातात, तिथे लोकांचे प्रश्न मांडतात, एक सहकारी म्हणून त्या त्यांच्याकडे पाहता येऊ शकतं, संसदेमध्ये एकत्र सगळे काम करत असतात. अशा आपल्या संसदेमधल्या एका सहकारी सदस्याला अशा पद्धतीने भाषा वापरणं हे कितपत योग्य आहे याचं भान तर असलं पाहिजे. आता ज्या वेळेला संजय राऊत हे सगळं बोलत असतात त्यावेळेला मनात प्रश्न येतो की संजय राऊत यांच्या घरामध्ये जेव्हा संजय राऊत यांना अटक करण्यात आली, तुरुंगात टाकण्यात आलं, त्यावेळेला तुरुंगात जाण्यापूर्वी त्यांच्या आईंनी त्यांची आरती ओवाळली, त्यांची पत्नी त्यांच्या सोबत होती सातत्याने. याच त्यांच्या आईंना, त्यांच्या पत्नींना, मुलींना जर विचारलं की बाबा तुम्हालाही योग्य वाटतं का संजय राऊत यांचं विधान एका महिलेबद्दलचं, असा प्रश्न कोणीतरी विचारावा असं वाटतो, कोणीतरी विचारला पाहिजे किंवा त्यांची भूमिका काय हे सुद्धा कळलं पाहिजे. जसं वाल्या कोळीच्या बाबतीत झालं, त्याने आपल्या कुटुंबियांना विचारलं होतं, पत्नीला विचारलं होतं की माझ्या मी जे काही कमवून आणतो पाप करून त्याच्यामध्ये तुम तुम्ही वाटेकरी होणार का, तर त्यांनी सांगितलं आम्ही होणार नाही. तसं संजय राऊत कधीतरी आपल्या घरच्या या सगळ्या महिलांना विचारतील का तेव्हा मी आज कसं भाषण केलं, तुम्हाला आवडलं का, नवनीत राणांबद्दल किती मी त्यांची अक्षरशः खांडोळी केली माझ्या जिभेच्या तलवारीने, तुम्हाला आवडलं का भाषण? आणि मग त्यांची प्रतिक्रिया ऐकायला सगळ्यांना आवडेल. त्यांच्या आईची काय प्रतिक्रिया असेल, त्यांच्या पत्नीची काय प्रतिक्रिया असेल, मुलींची काय प्रतिक्रिया असेल, या ऐकायला आवडेल आपल्याला. ते ही भूमिका जी आहे संजय राऊत यांची ही वारंवार दिसून येते. आणि याच्यावर ठीक आहे भारतीय जनता पार्टीकडून शिंदे यांच्याकडून टीका होईल, पण प्रत्यक्ष संजय राऊत यांच्या पक्षाची भूमिका काय, उद्धव ठाकरेंना ही भूमिका मान्य आहे का, हा सुद्धा प्रश्न मनात निर्माण होतो की जी भाषा ते वापरतायत आणि अशा पद्धतीने एकूण संजय राऊत जे आहे त्यांची ही जीभ नुसती घसरली नाही, ती आता पूर्णपणे लोळायला लागलेली आहे असंच म्हणावंसं वाटतं, यापेक्षा अधिक काही नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.